हॅलो.
भाई जय महाराष्ट्र.
रमेश, हा संतोष, काय?
अ, भाई काय नाही, म, हिंगोलीमध्ये ना- नांदेड कलेक्टर काय करतोय, ऑक्सिजनच देत नाही, गाड्या त्याने थांबून ठेवल्यात.
हां, अच्छा, हिंगोलीमध्ये का देत नाही?
हा हा नांदेडवाला देत नाही भाई कलेक्टर. आणि म, त्याला आज आज जर ऑक्सिजन आलं नाही भाई तर उद्या कमीत कमी शंभर लोक जाग्यावरच मरतात.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये पाहिजे?
अ, भाई पूर्ण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, मग तिरुमला असेल, लक्ष्मी केअर असेल, अ, त्याच्यानंतर जगदंबा असेल, या ठिकाणी ऑक्सिजनच देत नाही भाई प्रायव्हेटमध्ये.
हां, बरं, मग ते तिथला आपला हिंगोलीचा कलेक्टर काय म्हणतो?
अ, हिंगोलीचा कलेक्टर म्हणला भाई की मी म, याच्याशी बोललोय म्हणतोय आयुक्त आय- आयुक्ताशी, पण अ, कमिशनरला बोल, हा कमिशनरशी बोललोय म्हणते, पण अ, भाई संभाजीनगरला
विभागीय आयुक्त कोण आहे? विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त कोण आहे?
अ, मला वाटतं केंद्रे आहे भाई, केंद्रे, केंद्रेकर भाई, केंद्रेकर.
केंद्रेकर, केंद्रेकर. आणि नांदेडचा कलेक्टर कोण आहे?
अ, नांदेडचा कलेक्टर भाई नाही माहीत, पण हिंगोलीचा कलेक्टर ओके भाई.
बरं, मी बोलतो बोलतो मी. आणि तुमचा हिंगोलीचा कोण आहे?
अ, अ, जयवंशी भाई, रुपेश जयवंशी,
हा,
जयवंशी जयवंशी.
जयवंशी. मी आता केंद्रेकर साहेबांना लगेच बोलतो मी आणि त्याला सांगतो की हे हिंगोलीतले जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, तिरुमला, जगदंबा वगैरे जे हॉस्पिटल आहे,
ओके भाई. आणि लक्ष्मण केअर. हो भाई,
लक्ष्मी केअर.
हो
ओके, आता लगेच बोलतो मी.
हो भाई, लगेच भाई, प्लीज भाई. हो भाई, हो हो, जय महाराष्ट्र भाई.